आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
काय केलं तुन हे, होत नव्हतं सगळं पाण्यात गेलं रे.
आसमानी संकटाने पुन्हा शेतकरी संकटात सापडलाय. काल शनिवारी रात्री पुन्हा मुसळधार झालेल्या पावसाने मोताळा तालुक्यात व अनेक गावासह आवा परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. 100% मेहनत करून उत्पादन घरात येत असतानाच निसर्ग कोपल्याने शेतातील मका, कापूस, सोयाबीन, तूर पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. आपल्या शेतात झालेल्या नुकसान पाहून अनिल पाटील नामक शेतकऱ्यांनी तर हंबरडाच फोडलाय. दरम्यान झालेल्या नुकसानीचे सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी सरकारला केली आहे.
काय केलं तुन हे, होत नव्हतं सगळं पाण्यात गेलं रे.
पासून तर कापणीपर्यंत सगळा खर्च शेतकरी करून बसलेला आहे. खत, बीजवाई, बियाणं, वाह्या, फवारे, निंदन, आता कापणी हे सगळं शेतकरी करून बसला आहे. आता हातातोंडाशी आलेला घास हा आम्हा शेतकऱ्यांना घ्यायचा होता, तर निसर्गाच्या अवकृपेनं, शासनाच्या अवकृपेनं या ठिकाणी आमच्याकडे या अतिवृष्टीनं सगळं होत्याचं नव्हतं केलं आहे. हा मका उद्या परवा काढण्याची परिस्थिती होती, त्या मक्यामध्ये गुडघा गुडघा पाणी आहे. आपण पाहत आहे गुडघ्याभर पाण्यात या ठिकाणी जो मक्याचा गूर मारलेला आहे तो गुडघ्याभर पाण्यात आहे. तो मक्याचं 100% नुकसान झालेलं आहे. रब्बीचा हरभरा या ठिकाणी पेरला होता, त्या हरभऱ्याचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे. तर शासनाने तात्काळ पंचनामा करून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान आम्हाला द्यावं. याच्या आधी देखील अतिवृष्टी झाली तर आमच्या मोताळा तालुक्यात फक्त 12 गावांचा समावेश केला, आम्हाला सोडून दिलं, तेव्हा देखील नुकसान झालं, आम्ही काही बोललो नाही. पण आता जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्याचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
आमचा आता मक्याचा कार्यक्रम काढायचा होता, पण आता देवाने त्याला डायरेक्ट अतिवृष्टीमुळे पूर्ण मट्टीमोल झाला तो. आता काय करायचं आम्ही ना शेतकऱ्यानं? कारण सरकार म्हणते की बुवा आता युवा लागल्याशिवाय तुम्हाला काहीतरी मदत भेटणार नाही. जे निकष होते सरकारचे विम्याचे याचे त्याचे ते सगळे सरकारनं बंदित केले. आता युवा लागल्यानंतर बी तोंडी घास आल्यानंतर आता उद्या परवा मका काढणार होतो आम्ही, तर ते देवाने त्याच्यात पूर्ण गुळात पाणी डावललं आणि कंबर कंबर पाणी आहे शेतामध्ये.
काल याच्याला सुरुवात केली राजो, बाया भेटल्या नाही, 2-3 बाया भेटल्या, क्विंटलभर कापूस नेला. आता हे आज 2-3 क्विंटल कापूस निघाला असता हो, एकाच डब्याचा गेला सर्व. हा हे काहीच नाही, हा खाली पडला कापूस सर्व.
काय करेन शेतकऱ्याचं काही खरं नाही राजा. वावरातून टोंग्या टोंग्या पाणी वाहिलं हो बापा. पाणी नाही, पाणी नाही, घ्या पाणी. या पाणी पडला पाहिजे, पण असा काही इतका बेमुदत अतिवृष्टीच्या पेक्षाही बेकार झाला. मा एवढ्या हयातीमध्ये मी ना कार्तिक शुद्ध एकादशीला हा इतका पाणी पाहिला नव्हता.